आज आपण खासदार साहेबांच्या या आभार मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आलो आहोत. खरं तर मी एवढी मोठी कार्यकर्ती नाही की इथं बोलावं, पण साहेब पर्याय पण राहिला नाही, दोन मिनिटं बोलावंच लागेल. मी जिथून काम केलंय ते, ज्या गावातून काम केले ते आदरणीय साळवे साहेबांनी सांगितलं की भारत पाकिस्तानच्या बाउंड्रीसारखं काम केलंय. फक्त तुमच्याकडे पाहून, त्या ऊर्जेला पाहून आम्ही सगळे बाहेर पडलो आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम झालं. पुष्पाताई कोरडे, सोनल शेटे यांना घेऊन आम्ही एक चार पाच मतदारसंघ घर ना घर पालथं घातलं. साहेब आम्हाला वाटायचं की लोकांना चिन्ह माहीत नाही, आपण चिन्ह पोहोचवावं समाजापर्यंत, पण आम्ही त्यांच्या दारात जाण्या अगोदरच लोक म्हणायचे तुतारीचे का तुम्ही, या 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 चहा सरबत प्या. त्यावरूनच कळायचं की आपलं चिन्ह अगोदरच पोहोचलेलं आहे आणि विजय आपला निश्चितच झालेला आहे. साहेब फक्त आता एक विनंती अशी करते मी की जिथून आम्ही काम केलं तिथे आम्हाला एकच नेता, ते म्हणतील तसं पळा म्हटलं की पळायचं, उठा म्हटलं की उठायचं, बसा म्हटलं की बसायचं, तुम्ही जे म्हणाल तेच योग्य, तुम्ही जे म्हणाल तेच सगळं खरं, असं मानून गेली तीस वर्ष आम्ही त्यांच्यासोबत काम केलं. आमच्यासोबतचे आदरणीय शरदराव लेंडे साहेब आहेत, बाजीराव डोले साहेब आहेत, आम्ही जुनी मंडळी, बोरकरताई आहेत, वेटकरताई आहेत. पण आज मला एवढं सांगायचं की साहेब तुम्ही दिल्लीचं तख्त सांभाळत असताना नंतर विजयानंतर एक छोटीशी मिटिंग घ्या, हे सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत, आम्हा सगळ्यांना काम अशी विभागून द्या की ती ती जबाबदारी तुझ्यावर, की ह्या एखाद्या विभागातलं काम आलं कुठल्याही स्कीमचं असेल ते ते तुम्ही सांभाळा, तुमच्या रूपाने साहेब रोज अमोल कोल्हे त्या गावात हजर असतील अशा पद्धतीने आम्ही काम करू, कुठलीही ओरड तुमच्यापर्यंत येऊ देणार नाही, फक्त तशी ताकद तुम्ही आम्हाला द्या. आणि विजय तर आपला साहेब निश्चितच आहे. आणि हेच सांगायचं होतं की इथून पुढे आम्ही जायचं कोणाकडं, तर तुमच्या रूपाने साहेब आम्हाला हे सगळं तुम्हाला सांगावं लागेल. म्हणून आज दोन मिनिटं बोलायची मी डेअरिंग केली, काही चुकलं असेल तर माफ करा. धन्यवाद.
सर्वांचे आदरणीय या विभागाचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं खरं तर साहेब तुमचं या ठिकाणी स्वागत करतो. राज्यामध्ये प्रचाराच्या निमित्ताने तुमची निवडणूक झाल्यानंतर सुद्धा तुम्ही फिरतायत आणि लाईव्ह भाषणं बघायची आम्हाला संधी मिळते. जुन्नर तालुक्याची मान खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये तुम्ही मोठी केली, त्याबद्दल तुम्हाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि चंदाताई असतील, बाबाजी शेठ शिंदे असतील, मोहनजी बांगर असतील, डॉक्टर दीपक आयर असतील, पांडू शेठ साळवे असतील, आम्ही सर्वांनी गेले वीस पंचवीस वर्ष एकत्रित एकाच नेतृत्वाच्या माध्यमातून काम केलंय. त्यामध्ये आमच्या अशोकराणा घोडके असतील, या ठिकाणी जयवंत अण्णा घोडके असतील. खरं तर चंदाताई काळजी करायचं काही कारण नाही. आपण ज्यांच्याबरोबर काम केलंय ते आता आपल्या बरोबर नव्हते आणि आता तुमच्या सारख्यांना व्यासपीठ उपलब्ध झालंय. नाही तर आपण एकाच गाडीत बसायचो, गाडीतून उतरलं का फक्त एकाच माणसाला माईक भेटायचा, आपला कुठं नामोल्लेख सुद्धा नसायचा. त्याच्यामुळे काळजी काय करायचं कारण नाही.
निमगाव सावा, राजुरी, बेल्ला हा जो काय आमचा मतदारसंघ आहे, कोल्हे साहेब तुम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थाने सांगतो, पाठीमागच्या वेळेस आमच्या बेल्ले गावातून तुम्हाला साडेआठशे मताचं मताधिक्य होतं आणि त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त आमच्या गावातून मताधिक्य राहील. कारण आम्ही आमच्या निवडणुकीत ज्यांच्याशी जुळून नाही घेत. म्हणजे खरं तर तुम्हाला किस्सा सांगतो, अशोक नानांचं माझं भांडण एवढं मार्केट कमिटीला झालं, अशोक नाना एकाकडं आणि मी एकीकडं, परंतु तुमच्या निवडणुकीमध्ये आम्ही ज्यांच्या ज्यांच्याबरोबर स्वतःसाठी जे भांडलो ते तुमच्या निवडणुकीसाठी आम्ही सगळे एकत्र आलो आणि कुठलाही मान सन्मान किंवा मला मोठेपणा द्या ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या आणि आम्ही तुमचं प्रामाणिकपणे काम केलं. खरं तर कोल्हे साहेब निवडून तुम्ही शंभर टक्के येणार आहेत. या ठिकाणी पाण्याचा प्रश्न डॉक्टर दीपक आहेर यांनी सांगितला. डॉक्टर साहेब तुमचं पाणी कुठून येणार आणि कसं येणार ते आम्हाला माहित नाही, पण तुम्हाला सुद्धा पाणी मिळालं पाहिजे. आमचं स्वप्न तर खरं तर एम I D सीचं आहे आणि आता जे अशोक नाना आता आमची कुकडी कालवा सल्लागार समितीवरती आहे, पाणी कॅनोलनी चालू आहे आणि नाना नेमकं पाठीमागच्या वेळेस पण आणि आत्ताच्या वेळेस अठ्ठावीस नंबर चारीला पाणी आलं का पाणी हायवेच्या वरतीच बंद होते आणि खासदार साहेब आम्ही तुमचं काम करतोय म्हणून अठ्ठावीस नंबर चारीला पाणी सोडलं नाही. आमची अशी विनंती आहे, या सभेमधूनच तुम्ही त्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावून आमचा जो आजचा प्रश्न आहे, कारण पुढे परत पाणी येणार नाही, पाऊस जर लांबला तर कमीत कमी दोनशे तीनशे हेक्टर जमिनीला किंवा शेताला किंवा जनावराला चाऱ्याला पाणी राहणार नाही. माझी अशी विनंती आहे, तुम्ही खरं तर कामाचा खासदार म्हणून आम्ही तुमच्याकडे सगळ्यांकडे तुमच्याकडे पाहतो आणि मग जर कार्यकर्त्याचं काम असेल तर पाठीमागच्या पाच वर्षामध्ये असं झालं का आमच्या गटातला एकच माणूस तुमच्याकडे यायचा, काम सगळं करून घ्यायचा, निधी गा गावात आणायचा, पण नाव स्वतःच सांगायचं, तुमचं नाव कुठं सांगितलं नाही त्यांनी, पण ते मला सगळं माहिती आहे, त्याची यादी माझ्याकडे आहे, मला कोणावरती टीका करायची नाही. आणि भविष्यामध्ये पण मी पाठीमागे एकदा सांगितलंय, गद्दारी आमच्या रक्तात नाही आणि जे गद्दार आहे त्यांचा सिनेमा आपण शंभर टक्के काढणार आहे, त्याची काळजी करायचं काही कारण नाही. कारण पाच वर्षामध्ये तुम्ही जेव्हा खासदार होते तेव्हा या जुन्नर तालुक्यामध्ये असे काही भामटे लोक होते का तुमच्या ऑफिसला तुषारला फोन कर, कामाची यादी दे, कामं मंजूर करून घे आणि स्वतःच्या नावावर खपवायचे. आम्ही तुमच्याकडून जे काही कामं आणलेत आमच्या गावामध्ये ते आम्ही तुमचेच बोर्ड लावले, आम्ही आमचे स्वतःचे बोर्ड लावले नाही. म्हणून खासदार साहेब तुम्हाला तर मी या आभार प्रदर्शनाच्या निमित्ताने एकच विनंती करतो की आता कार्यकर्त्यांना जवळ करा आणि ह्या जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्षाचे आदरणीय या ठिकाणी सत्यशील दादा आहेत, शिवसेना पक्षाचे माऊली शेठ खंडागळे आणि त्यांची सर्व टीम आहे आणि आपल्या राष्ट्रवादीमध्ये पण अनेक नेते आहेत. माझी अशी एक प्रामाणिक इच्छा आहे का तालुक्याला सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एकमेव नेता मानतो, कारण आमच्या आमच्यात पडत नाही. राष्ट्रवादीमध्ये अनेक नेते तयार झाले, कोण अध्यक्ष आहे, कोण उपाध्यक्ष आहे, आणि मग सगळ्यांचं मनोमिलन करून हे कशासाठी करायचंय, दोन हजार चोवीसच्या विधानसभेसाठी करायचंय आणि ती विधानसभा आपल्याला जिंकायची. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, राहुल गांधी साहेब असतील आणि खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, ते जो उमेदवार देतील, आम्ही एकदा तुतारी हातात घेतली, एकदा पवार साहेबांचा झेंडा हातात घेतला तर ते जो उमेदवार देतील, कोणी द्या, कोणाला द्या, एखाद्या गरीबाला द्या, मोठ्याला द्या, त्याची निवडून येण्याची क्षमता असेल. आणि आम्ही सुद्धा त्या स्पर्धेमध्ये आहे, असं काही कमी नाही. कारण मी पण एक सहा महिन्यापूर्वी ह्याच व्यासपीठावरती विधानसभेची घोषणा केली होती, त्यावेळेस सगळे घाबरत होते. परंतु तुम्ही जे काही निर्णय घेसाल तो आम्हाला मान्य असेल आणि दोन हजार चोवीस ला शंभर टक्के जुन्नरचा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार अशी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. आणि डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांना त्यांना देशामध्ये नेतृत्व करायचंय, त्यांना खरं तर डॉक्टर दीपक आहेरांनी मंत्रिपदाची शुभेच्छा दिल्या आणि साहेब शंभर टक्के देशामध्ये विरोधाची लाट आहे. सर्वसामान्य जनता काय म्हणते माहितीये का, सत्तर वर्षात जेवढा त्रास आपल्या सर्वसामान्य जनतेला झाला नाही तेवढा त्रास या दहा वर्षामध्ये झालेला आहे. आणि ही सर्वसामान्य जनता या महायुतीची सत्ता उलटून टाकणार एवढी खात्री आम्हाला आहे. आणि एक लाखापेक्षा ठीक आहे, मतदान आपल्याला सत्तर टक्के झालं पाहिजे होतं, साठ टक्के झालं पाहिजे होतं, कोण तीन लाख म्हणून चार लाख होईल म्हणून, पण साहेब एक लाखाच्या आत तुम्ही निवडून येणार नाही एवढी खात्री आम्हाला आहे. अशा या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.